नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. संविधान दिवस सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतात राष्ट्रीय संविधान दिवस सेलिब्रेट केला जातो. दोन हजार पंचवीसच्या संविधान दिनाची थीम आहे हमारा संविधान हमारा स्वाभिमान. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतात संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली. त्याच्या अगोदर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान आपण स्वीकारलं होतं आणि याच दिवसाचं स्मरण म्हणून आपण संविधान दिवस सेलिब्रेट करतोय. भारताचं संविधान जे आहे तर जगातलं सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट संविधान म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आपण ज्यावेळेस भारताच्या राज्यघटनेचा अभ्यास करतो तर त्या भारताच्या संविधानाच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास करताना आपल्याला हे भारताच्या संविधानाचं सौंदर्य आपल्यासमोर येतं. परंतु ज्यावेळेस आपण भारताच्या ओरिजिनल किंवा मूळ संविधानाचा विचार करतो तर त्या मूळ संविधानामध्ये भारताचा ऐतिहासिक वारसा तिथं तुम्हाला लपलेला दिसतो. तर त्याच भारताच्या संविधानाच्या सौंदर्याची माहिती देणारा हा एक छोटासा लेक्चर आहे. या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन ज्या आहेत तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता भारताचं संविधान आणि रामायणाचा काय संदर्भ आहे का, तर आहे. भारताच्या संविधानातला भाग तीन, तिथं मूलभूत हक्क आहेत. कलम बारा ते पस्तीसमध्ये हे मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत आणि या मूलभूत हक्काच्या चॅप्टरच्या तिथं रामायणाच्या काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. श्रीराम, सीतामाता, श्री लक्ष्मण हे भाग तीनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि भाग तीन जे आहे तर हे मूलभूत हक्कांबरोबर डील करतं. ते चित्र कसं आहे भाग तीनमधलं तर मी ते तुम्हाला दाखवतो. हा फंडामेंटल राईट्सचा भाग आहे आणि फंडामेंटल राईट्सच्या भागावरती हे तुम्हाला चित्र पाहायला मिळते. हे मूळ संविधानात तुम्हाला पाहायला मिळते, बरोबर आलं लक्षात? हा भाग आहे, याच्यामध्ये प्रभू राम, सीतामाता आणि लक्ष्मण या तिघांचा हा फोटो भाग तीनमध्ये छापण्यात आलेला आहे. मूलभूत हक्क कलम बारा ते पस्तीस. पुढे जाऊया. त्याच्यानंतर आहे महाबलीपुरम, ट्रेड अँड कॉमर्स म्हणजे व्यापार आणि वाणिज्य याच्याशी संबंधित. भाग तेरा जो आहे संविधानाचा, व्यापार उद्यम आणि भारताच्या भूप्रदेशातील दळणवळण याच्याशी संबंधित असणारा हा भाग आहे. कलम तीनशे एक ते कलम तीनशे सात. हे महाबलीपुरम जे आहे तर हे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये येतं. कशाच्या? युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज जागतिक वारसा स्थळामध्ये हे महाबली महाबलीपुरम येते. आणि भाग तेरा जो भारताचा संविधानाचा आहे तर भाग तेरामध्ये ह्या महाबलीपुरमचं चित्र जे आहे तर ते तुम्हाला प्रिंट केलेलं दिसते, ते या स्वरूपात आहे. बघा, भाग तेरा व्यापार उद्यम आणि भारताच्या भूप्रदेशातील दळणवळण, कलम तीनशे एक ते कलम तीनशे सातमध्ये तुम्हाला हा फोटो भारताच्या मूळ संविधानात पाहायला मिळतोय. आलं लक्षात? समजलं? चलो पुढे जाऊया.
महाबलीपुरमचं स्कल्पचर जे आहे तर ते असं होतं. तो फोटो तिथं तुम्हाला भाग तेरामध्ये पाहायला मिळतो. त्याच्यानंतर हे आपलं पुस्तक आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या प्रश्नांवरती आधारित polity P Y Q pulse नावाचं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही हे खरेदी करू शकता. त्याच्यानंतर पुढं बघा, नटराजाची मूर्ती आहे, कुठं आहे नटराजाची मूर्ती जी आहे तर भाग चार, सॉरी भाग चार नाही, भाग बारा. भाग बारा काय आहे संविधानाचा? वित्त मालमत्ता करार आणि फिर्याद, कलम दोनशे चौसष्ट तर कलम तीनशे एक पर्यंत ह्या भाग बाराच्या तरतुदी आहेत. तिथं काय आहे तर तिथं हा फोटो आहे भाग बारामध्ये नटराजाची नृत्य करतानाची मूर्ती. आणि हे साम्राज्य जर का पाहिलं तर चोल साम्राज्य जातं. आलं लक्षात? भारताच्या संसदेमध्ये जो सेंगोल स्थापन करण्यात आलं ना त्याच्यावरतीच नुकता प्रश्न येऊन गेलाय. दक्षिणेतलं साम्राज्य होतं चोल साम्राज्य. जर का तुम्ही तो प्रश्न सोडवला नसेल तर सोडवा, त्याच्याबद्दल मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बोललो आहे, आपल्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा तो प्रश्न आलेला होता, बरोबर. भाग बारा वित्त मालमत्ता करार आणि फिर्याद कलम दोनशे चौसष्ट तर ते कलम तीनशे एकमध्ये, आणि तो जो भाग आहे त्या भागावरती हे नटराजाचं चित्र जे आहे तर ते तुम्हाला तिथं प्रिंट केलेलं आपल्याला दिसून येत आहे. पुढे जाऊया, भागवद्गीता डिरेक्टिव्ह प्रिन्सिपलशी संबंधित असणारी ही भागवद्गीता आहे. भाग चार राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्व म्हणजे directive principle of state policy कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये राज्यांनी काय करायला पाहिजे, राज्य संस्थेने काय करायला पाहिजे याच्या संबंधीची माहिती हे कलम छत्तीस ते एकावन्न एक्कावन्नमध्ये दिलेली आहे. ओके, म्हणजे काय आहे, लॉर्ड कृष्ण म्हणजे श्रीकृष्ण जे आहे भगवान सॉरी लॉर्ड श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कुरुक्षेत्रावरती उपदेश करतोय अशी ती एक थीम आहे. आणि ती थीम जी आहे भाग चारमध्ये राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये आपल्याला छापल्याची दिसते. आणि ही जी डी पी एस पी आहेत तर ती कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि ते चित्र हे असं आहे. समजलं, आलं लक्षात? That's it. पुढचा प्रश्न, सॉरी पुढे जाऊया. Warriors of India in the election chapter, बरोबर. तर इलेक्शनचा चॅप्टर जो आहे किंवा भाग जो आहे तर तो भाग पंधरा आहे, त्याच्यामध्ये निवडणुकीबद्दलच्या तरतूद दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कलम तीनशे चोवीस तर ते तीनशे एकोणतीस ए पर्यंत या आपल्याला तरतुदी पाहायला मिळतात. हा निवडणुकीचा जो भाग आहे तर तिथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि गुरु गोविंद सिंगजी या दोन महानायकांच्या प्रतिमा ज्या आहेत तर किंवा यांचे चित्र जे आहेत, यांचे फोटो जे आहेत तर ते आपल्याला इलेक्शनच्या प्रति इलेक्शनच्या भागावरती पाहायला मिळतात. ते कसे आहेत ते पाहूया. बघा, एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि एका बाजूला गुरु गोविंद सिंग आहेत. हा भारतीय राज्यघटनेचा भाग पंधरा आहे की जो निवडणुका या व्यवस्थेशी डील करतो, बरोबर. भाग पंधरा कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस, समजलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि गुरु गोविंद सिंगजी या दोन फोटोंचा समावेश भाग पंधरामध्ये करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. नेताजी सुभाषचंद्र बोस आता भाग एकोणीसमध्ये हा एक संकीर्ण नावाचा भाग आहे, त्याच्यामध्ये कलम तीनशे सॉरी कलम तीनशे एकसष्ट ते तीनशे सदुसष्ट त्याच्यामध्ये आपण काय केले, तीनशे एकसष्टमध्ये राष्ट्रपती, राज्यपाल, राज्यप्रमुखांचं संरक्षण वगैरे ह्या संकीर्णमध्ये तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आता भाग एकोणीसमध्ये काय केले, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची सॅल्यूट करतानाची तस्वीर किंवा फोटो तो आहे तर तिथं लावण्यात आलेला आहे. कितीमध्ये, भाग एकोणीसमध्ये. ओके, हा फोटो तुम्हाला मूळ संविधानात पाहायला मिळेल. त्याच्यानंतर पुढे जाऊया. बुद्धाज फर्स्ट सेरेमन म्हणजे प्रबोधन किंवा एनलायटन झाल्यानंतर त्यांचं पहिलं प्रवचन जे होतं तर त्याचासुद्धा फोटो जो आहे तर तो तुम्हाला भारताच्या संविधानात पाहायला मिळतोय भाग पाचमध्ये. ओके, समजलं, आलं लक्षात. भाग पाचमध्ये काय आहे तर भाग पाचमध्ये केंद्र सरकार संबंधीच्या तरतुदी आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रकरणं आहेत, एक कार्यकारी यंत्रणा आणि दुसरे आहे संसद. भाग पाच जो आहे तर कलम बावन्न ते कलम एकशे एक्कावन्न या कलमांचा समावेश भाग पाचमध्ये होतो. केंद्र सरकार संबंधीच्या ज्या त ज्या तरतुदी आहेत तर त्या तुम्हाला भाग पाचमध्ये पाहायला मिळतात. भाग पाचमध्ये एकूण पाच प्रकरणं आहेत. पहिला आहे केंद्र सरकार सॉरी कार्यकारी यंत्रणा, दुसरा आहे संसद, तिसरा आहे राष्ट्रपतींचे कायदेविषयक अधिकार, चौथा आहे संघ न्यायमंडळ म्हणजे ज्युडिशियल व्यवस्था आणि पाचवा आहे भारताचा नियंत्रक व महालेखापरीक्षक. हे पाच प्रकरणं जे आहेत भाग पाचमध्ये आहेत. कलम बावन्न ते एकशे एक्कावन्न ही कलमं भाग पाचमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत आणि भाग पाचमध्ये आपल्याला हा फोटो जो आहे गौतम बुद्धांचा तर तो तिथं पाहायला मिळतो मूळ संविधानात, हे लक्षात ठेवा. पुढे जाऊया. Vikramaditya the cultural soul of India's territories भाग नऊ पंचायत. आता तुम्ही तर म्हणाल भाग नऊ नंतर समाविष्ट करण्यात आला आहे, तर भाग नऊमध्ये जो भूप्रदेश येतो या की जो पहिल्या परिशिष्टाच्या अंदर येतो भाग डीमध्ये. पहिलं परिशिष्ट काय आहे याच्यावरती नुकताच प्रश्न येऊन गेला आहे. तर पहिलं परिशिष्ट राज्य आणि त्याचा भूप्रदेश म्हणजे भारतीय संघराज्यातील घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची नावं आणि त्यांचा जो भौगोलिक विस्तार आहे तर तो पहिल्या परिशिष्टात येतो. पहिल्या परिशिष्टातला भाग डी जो आहे की ज्याच्यामध्ये भूप्रदेश कव्हर केले जातात, कलम एक ते चारमध्ये याच्या संबंधीच्या तरतुदी आहेत. तर तिथं आपल्याला विक्रमादित्य, किंग विक्रमादित्य याचा दरबार किंवा याची न्यायव्यवस्था जी आहे तर तिथं पाहायला मिळते. हा त्याच्या न्यायालयातील फोटो आपल्याला पाहायला मिळतोय विक्रमादित्य. आलं लक्षात. तर अशा तऱ्हेनं भारताचं संविधान आणि त्या संविधानात प्रिंट झालेला भारताचा ऐतिहासिक वारसा याची माहिती तुम्हाला मी या छोट्या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारतीय संविधान आणि घटनात्मक प्रक्रिया याचबरोबर पंचायत राज आणि इन्फोचार्ट्स अशा तीन घटकांचा समावेश असणारं polity P Y Q pulse नावाचं माझं पुस्तक सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्या पुस्तकाची वैशिष्ट्य तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. तर हे पुस्तक न विसरता वाचा. पॉलिटी जर का तुम्हाला तीन चार तासात रिवाईज करायचं असेल तर हे पुस्तक one of the best source ठरते आणि परीक्षेला प्रश्न या पुस्तकातून पडत आहेत. म्हणजे गट क मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये पंधरापैकी चौदा प्रश्न आणि एम पी एस सी प्रिलिम्सची जी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला झाली होती त्याच्यातले पंधरापैकी बारा प्रश्न याच पुस्तकातून कव्हर झालेले आहेत. पुस्तकाचे जर का सॅम्पल पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर इथं तुम्ही स्कॅन करा हा क्यू आर कोड आणि सॅम्पल पी डी एफ पाहू शकता. याशिवाय माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, इथं तुम्हाला तुम्ही कॉल मेसेज करून पुस्तकाबद्दलची अधिक माहिती मागवू शकता. ओके, तुर्तास आता आपण इथं थांबूया. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा. याशिवाय V J S E study सध्या पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये WhatsApp, Telegram, YouTube, Instagram, Facebook या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्ही जे एस ई स्टडीला जॉईन व्हा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.